नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. तुम्हाला जर पॉपकॉर्न हा पदार्थ आवडत असेल आणि तुम्ही शॉपिंग मॉल, सिनेमा थिएटर आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी जाऊन जर आवडीने पॉपकॉर्न खाणार असाल तर ही बातमी नक्की ऐका, कारण आजपासून तुमच्या पॉपकॉर्नवर टॅक्स लागणार आहे. होय, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या जी एस टी कमिशनने याबाबतची अधिकृत घोषणा केलेली असून देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पत्रकार परिषदेमध्ये जी एस टी काउन्सिलला झालेले महत्त्वाचे निर्णय पत्रकारांसमोर सादर केले. यातील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे त्यांनी कॅरेमल पॉपकॉर्न जो आहे, ज्याला गोड पॉपकॉर्न म्हटलं जातं आणि ज्यामध्ये शुगर अर्थात साखर ॲड असते, अशा प्रकारचं जे पॉपकॉर्न आहे ते पॉपकॉर्न यानंतर त्यावर टॅक्स लागणार असून त्यासाठी अठरा टक्के एक्स्ट्रा पैसे तुम्हाला द्यावे लागणार आहेत. त्यामुळे तुमच्या आवडत्या सिनेमा थिएटरमध्ये तुम्ही पुणे, मुंबई किंवा पिंपरी चिंचवडला जर गेलात किंवा तेथील शॉपिंग मॉलमध्ये गेलात किंवा इतर महत्त्वाच्या शॉपिंग सेंटरमध्ये गेलात आणि तिथे जर आवडीने तुम्ही पॉपकॉर्न घेतलेत तर तुम्हाला आता त्या पॉपकॉर्नवर दहा ते वीस रुपये एवढे पैसे एक्स्ट्रा द्यावे लागणार आहेत आणि ते टॅक्सच्या स्वरूपात केंद्र सरकारच्या जी एस टी कमिशनकडे जमा होतील. त्यामुळे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कॅरेमल पॉपकॉर्नवर आपण टॅक्स लावत आहोत अशा प्रकारची घोषणा करून सर्व देशामध्ये खळबळ उडाली आहे. त्यामुळे तरुण वर्ग, विशेषतः महाविद्यालयीन तरुण तरुणी यांनी आणि सिनेमाचे जे खास प्रेक्षक आहेत, जे नेहमी सिनेमागृहामध्ये जाऊन सिनेमा पाहण्याची ज्यांना आवड आहे, अशा सर्वांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या या निर्णयावर कडकडून टीका केली आहे. निर्मला सीतारामन यांना पॉपकॉर्नवर टॅक्स लावून नेमकं काय साधायचं आहे अशा प्रकारचा प्रश्न नेटकरी उपस्थित करत आहेत. मात्र सध्या निर्मला सीतारामन यांनी महत्त्वाची घोषणा केली असून त्यांनी गोड पॉपकॉर्नवर टॅक्स लावलेला आहे.
अरे पॉपकॉर्न के ऊपर भी डाल रहे हैं टैक्स. कोई आंख बंद करके टैक्स लगाते भी नहीं है और आंख बंद कर, बंद करके हटाते भी नहीं है. ऐसे स्टेट्स हैं जहां नमकीन के नाम में पॉपकॉर्न सॉल्टेड भी सेल होता है. होता है कि नहीं? नमकीन है वो, मगर जब पॉपकॉर्न सॉल्टेड सिर्फ नहीं है, उसमें कैरमलाइज्ड पॉपकॉर्न भी मार्केट में आता है एडेड शुगर के साथ.
एडेड शुगर के चीज हर एक में रेट एक है, नमकीन के ऊपर रेट कम है. वो क्लियरली बोलते हैं, एडेड शुगर वाले चीज को तो हम ट्रीटमेंट अलग ही देते हैं, चाहे वो ड्रिंक हो, कार्बोनेटेड ड्रिंक हो, जूस हो, जिसमें एडेड शुगर है. But when it has added caramelized sugar, it is no longer namkeen. अरे, पॉपकॉर्न के ऊपर भी डाल रहे हैं टैक्स. कोई आंख बंद करके टैक्स लगाते भी नहीं है और आंख बंद कर, बंद करके हटाते भी नहीं है. ऐसे स्टेट्स हैं जहां नमकीन के नाम में पॉपकॉर्न सॉल्टेड भी सेल होता है. होता है कि नहीं? नमकीन है वो, मगर जब पॉपकॉर्न सॉल्टेड सिर्फ नहीं है, उसमें कैरमलाइज्ड पॉपकॉर्न भी मार्केट में आता है एडेड शुगर के साथ. एडेड शुगर के चीज हर एक में रेट एक है, नमकीन के ऊपर रेट कम है. वो क्लियरली बोलते हैं, एडेड शुगर वाले चीज को तो हम ट्रीटमेंट अलग ही देते हैं, चाहे वो ड्रिंक हो, कार्बोनेटेड ड्रिंक हो, जूस हो, जिसमें एडेड शुगर है. But when it has added caramelized sugar, it is no longer namkeen, इसीलिए उसका रेट अलग है.